भुसावळमधील छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्स हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे, जिथं शहर पत्रकार संघ आणि छायाचित्रकार संघटनेने जागतिक छायाचित्र दिनासारखे कार्यक्रम साजरे केलेत. पालिका प्रशासनाला व्यापारी संकुलाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उत्पन्न मिळते. मात्र याच पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलातील 80% गाळ्यांची दुरावस्था झाल्याचं दिसून येत आहे. अनेक वेळा गाळ्यांच्या छताचं स्लॅब देखील कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. संकुलातील छताचे प्लास्टर अनेक ठिकाणी तुटले. बहुतांश ठिकाणी तर स्लॅबच्या लोखंडी सळ्या देखील उघड्या पडल्या आहेत. लोखंडी सळ्या गंजल्यामुळे स्लॅब कमकुवत होऊन स्लॅब कोसळण्याची दाट शक्यता आहे. संकुलातील इलेक्ट्रिक फिटिंगची अनेक ठिकाणी मोडतोड झालेली आहे. अनेक ठिकाणी विद्युत प्रवाह सुरू असलेल्या वायरिंग लटकलेल्या स्थितीत आहे. पालिकेच्या लाईट विभागाचं याकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. 100हून अधिक गाळ्यांच्या संकुलात असलेल्या सार्वजनिक शौचालयाची झालेली दुरावस्था व त्यामुळे परिसरात पसरलेली दुर्गंधी कायम असते. या दुर्गंधीचा व्यापाऱ्यासह संकुलात येणाऱ्या ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे. एकूणच या संकुलाची स्थिती गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत विदारक झाली आहे. यामुळे संकुलाच्या देखभालीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. संकुलातील ग्राम समस्यांबाबत व्यापाऱ्यांकडून वारंवार पालिकेकडे तक्रारी केल्या जातात. मात्र निद्रिस्त पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे समस्या सुटण्याऐवजी वाढतच असल्याचं दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.